मा कुत्री हाय बाई इथं. जाऊ का नाही जाऊ? कोणीच नाही दिसत कुत्र. हट हट. कोणीच नाही का माय घरी? सारं सामसूम दिसून राहिलं. दरवाजा उघडाच आहे माय. स्वीटी.
मग आई आली का तू? ये ये.
माय बाई, कशी आहे तब्येत? तू पडली म्हणते, लय लागलं का रे बापा? आणि कोणीच नाही घरी, तुला असं एकटी टाकून चालले गेले काय सर्व?
आई आई बस इथं, काहीच नाही झालं, बस बस.
काहीच नाही झालं म्हणते बाबा. लय लागलं का मा? कुठं लागलं? दाखव दाखव म्हण.
अगं आई, तू एवढी काऊन घाबरून राहिली? मी फक्त पहिलेच पायरीहून खाली पडली, फक्त थोडीशी मोच आली पायात, तू घाबरू नको. त्यांनीच तर मला दवाखान्यात नेलं.
आणि तुले असं एवढं लागलं आणि अशा परिस्थितीत तुले सोडून चालले गेले, कोणीच नाही घरी आणि तू एकटीच आहे.
नाही का आई, माझी आई ऑफिसला गेली, बाबा मार्केटला गेले, ते मुंबईला गेले. बाबा नसतं दवाखान्यात नेलं मला, आता येणारच त्यांनी.
हे काही मला सांगू नको, मी काही ऐकत नाही. हे आता तू इथं घरात एकटी पडली आहे, तू आताच्या आताच माझ्यासोबत चल आता आपल्या घरी चल.
हेच तर माझं हक्काचं घर आहे, मी माझ्या हक्काच्याच तर घरी आहे आई. कुठे येऊ मी तुझ्यासोबत तुझ्या घरी?
तुला सांभाळायला कोणी ना कोणी घरी पाहिजे नव्हतं काय? मग तुला असं एकटी टाकून सगळे कसे काय बाहेर गेले?
ते का माझ्यासाठी सगळे कामधंदे सोडून घरी बसणार आहे का?
मी काही ऐकत नाही, तू आत्ताच्या आत्ताच चल आपल्या घरी माझ्यासोबत.
आई माझ्या समोर अशी बोलली तर बोलली, माझ्या सासूच्या समोर अशी नको बोलू. आता माझी सासू येणारच, त्यांना राग येईन बरं, तू असं काही बोलू नको त्यांना.
माय बाई स्वीटी, तुझी आई आली का व? नमस्कार बाई.
नमस्कार नमस्कार.
थांबा, मी पाणी आणते. तिच्या पायाला थोडं लागलं ना, म्हणून तिला आराम सांगितलाय डॉक्टरांनी.
पा पाहिलं आई, माझी सासू किती चांगली आहे. जेव्हा सासरचे एवढे प्रेम देतात ना, तेव्हा दुःख वेदना काही जाणवत नाही. दुःख कितीही मोठे असले तर त्याची वेदना जाणवत नाही.
खरं आहे पोरी तुझं. कर मग तू आराम हा.